पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पिवळी पिवळी साडी अंगी आली ग, पिवळी पिवळी साडी अंगी आली ग. वैभवाचा सारा साज गळा घाली ग, वैभवाचा सारा साज गळा घाली ग. कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर, हिरवा रंग अति खुलवी खुलवी सुंदर. हाती हिरवा चुडा भांगी लाल शेंदूर, हाती हिरवा चुडा भांगी लाल शेंदूर. माय भवानी तुळजापूरची दारी आली ग, माय भवानी तुळजापूरची दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग, पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पाहे वळुनी दारातुनी माय माऊली, पाहे वळुनी दारातुनी माय माऊली. भक्त रक्षणा अष्टभुजा धारण केली, भक्त रक्षणा अष्टभुजा धारण केली. सप्तशृंगी देवी आई दारी आली ग, सप्तशृंगी आई देवी दारी आली ग.
उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. रूप दिसे लावण्याचे रंग तांबूल. रूप दिसे लावण्याचे रंगे तांबूल. माहूरगडची रेणुका हिचा शालू ही लाल. माहूरगडची रेणुका हिचा शालू ही लाल. लेकीला बघाया दारी आली ग. लेकीला बघाया दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. माय माऊली कुलस्वामिनी माझी आली ग. माय माऊली कुलस्वामिनी माझी आली ग. पाऊल पडता लोटांगण दासी घाली ग. पाऊल पडता लोटांगण दासी घाली ग. आई माझी आशापुरा दारी आली ग. आई माझी आशापुरा दारी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय कोण आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. पैंजणाचा नाद आला गोड कानी ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय लक्ष्मी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय भवानी आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय रेणुका आली ग. उंबरठ्यावर पाऊल दिसतंय आशापुरा आली ग.